श्री गुरुदेव दत्त महाराज. आजचा व्हिडिओ हा महत्त्वाचा आहे. यामध्ये आपण पाहणार आहे तुमची जर प्रगती पूर्णपणे थांबली असेल तर तुम्ही काय केले पाहिजे महाराज. महाराज, एखाद्याची प्रगती जर पूर्णपणे थांबली असेल तर त्याने बरेच प्रकार जर सिद्ध उपाय जर केले तर त्यातून तो बाहेर पडत नाही. तर त्यासाठी हा एक पर्याय आहे. ह्यामध्ये दोन प्रकारचे मी उपाय सांगणार आहे महाराज. त्यामध्ये तुम्ही ते करणं गरजेचं आहे. तुम्ही जर ते उपाय न करता आणि ते जर मध्यावरती जर थांबवले तर तुमची प्रगती जी चालू असते किंवा होणार असते ती आणि कमी व्हायला चालू होणार महाराज. त्यामुळं हे जे उपाय आहे ते मनापासून करा तर तुमचा फायदा होणार आहे महाराज. आपला व्हिडिओ तुम्ही नेहमी पाहत असाल तर जरी तुम्ही नवीन असाल चॅनलवरती तर आपल्या यूट्यूब चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही जर हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती पाहत असेल तर इंस्टाग्रामवरती फॉलो करायला विसरू नका. महाराज, आपण जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये की तुमची प्रगती पूर्णपणे थांबली असेल तर काय करायला पाहिजे. महाराज, प्रत्येक शनिवारी किंवा गुरुवारी तुम्हाला हनुमानाच्या मंदिरात जायचे आहे व हनुमान चालिसा ही पठण करायची. ज्यावेळेस तुमच्यावरती प्रगती थांबते किंवा तुमची प्रगती होत नाही त्याचं कारण एक असतं, तुमच्यावरती भूतबाधा, पिशाची बाधा, करणी बाधा ह्या गोष्टी असू शकतात महाराज. त्यासाठी ते पूर्णपणे कमी होण्यासाठी तुम्हाला हनुमान चालिसा ही वाचावी लागणार आहे. बरं, हे किती दिवसासाठी वाचायला लागणार किंवा काय, तर ह्याची कालावधी मर्यादा काही नाही. जोपर्यंत तुमची प्रगती किंवा तुमचं जे काम चाललंय ते पूर्णपणे व्यवस्थित चालत नाही तोपर्यंत तुम्ही हे हनुमान चालिसा किंवा अनेक दुसरा उपाय सांगणार आहे तोही तुम्ही तो कंटिन्यू केला पाहिजे, तर तुम्हाला तुमची प्रगती सातत्याने होत राहील आणि तुम्हाला त्यातून फायदा होत राहील. दुसरा उपाय सांगतो महाराज. तुम्ही जेवढे पैसे कमवत आहात किंवा तुमच्या जे पैसे येत आहेत त्याच्या संदर्भात आहे, कारण की तुमची प्रगती जर होत नसेल तर तुम्ही हा दुसरा उपाय करा. त्यामध्ये तुम्हाला प्रत्येक शनिवारी तुम्हाला दानधर्म करायचा आहे. मग ते काही असू दे, साखर असो किंवा एखाद्याला किराणा देणे असो किंवा एखाद्याला पैसे रूपी मदत करणे असो, ह्या गोष्टी तुम्हाला प्रत्येक शनिवारी करणं गरजेचं आहे. तुम्ही शनिवार किंवा मंगळवार ह्या तुम्ही निवडू शकता यामध्ये, कारण की शनिवारी जर केलं तरी चांगलंच आहे, पण मंगळवारी केल्यानंतर ह्याचा जास्त तुम्हाला फायदा होईल. त्यामुळे तुमची प्रगती ही जास्त वाढायला मदत होईल महाराज. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त.